माझ्या मतदारसंघाच्या विकासाच्या आड कोणी आल्यास त्याच्या छाताडावर बसून निधी आणणार असल्याचा इशारा माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी दिला आहे. राज्यात पुन्हा महायुती सत्तेत आली ती केवळ लाडक्या बहिणींमुळे अशी कबुली देखील उत्तम जानकर यांनी दिली. लाडक्या बहिणींचा अंडर करंट समजू शकला नाही, त्यामुळेच भाजपाला यश मिळाल्याचे जानकर म्हणाले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे फायर ब्रँड तोफ म्हणून ओळख असलेले उत्तम जानकर माळशिरस विधानसभा मतदारसंघातून अतिशय थोडक्यात मताधिक्याने शेवटच्या फेऱ्यात विजयी झाले. राज्यात पुन्हा महायुती सत्तेत आली ती केवळ लाडक्या बहिणींमुळे अशी कबुलीही उत्तम जानकर यांनी दिली आहे. मात्र माझ्या मतदारसंघात विकासाच्या आड कोणी आल्यास छाताडावर बसून निधी आणणार असा इशाराही उत्तम जानकर यांनी महायुतीच्या नेत्यांना दिलाय. उत्तम जानकर हे सातत्याने अजित पवार यांच्यावर टोकाची टीका करताना दिसले होते. आता पुन्हा एकदा राज्याच्या तिजोरीच्या चाव्या अजितदादांकडे जाण्याची शक्यता असताना जानकरांना निधी मिळणार का हा प्रश्न सर्वांना पडला होता. त्यासाठीच त्यांनी थेट इशारा देत छाताडावर बसून निधी मिळवणार असल्याचे सांगितले. त्यामुळे पुन्हा एकदा अजित पवार व उत्तम जानकर यांच्यातील सभातून सुरू असलेला संघर्ष आता विधानसभेत पाहायला मिळणार आहे.